कवठेमहांकाळमध्ये शेतातून धान्य चोरणाऱ्या जाधववाडीच्या तिघांना अटक. तीन चोरट्यांकडून पोलिसांनी 700 किलो धान्य जप्त केले. कवठेमहांकाळ शहरातील शेतकऱ्यांचे धान्य चोरणारी जाधववाडी येथील टोळी कवठेमहांकाळ पोलिसांनी पकडली असून धान्य चोरणारे जाधववाडी, तालुका कवठेमहांकाळ येथील प्रमोद तुकाराम ढेरे वय 42, नंदकुमार चंद्रकांत सूर्यवंशी वय 34, जितेंद्र भगवान लांडगे वय 31, तिघेही राहणार जाधववाडी यांना काल सोमवारी रात्री अटक करण्यात आली असून तीन संशयित चोरट्यांना 2 दिवसाची पोलीस कोठडी न्यायालयाने दिली आहे. कवठेमहांकाळ ते कुची रस्त्यालगत असणाऱ्या अनुराधा गणपती उर्फ बंडू सगरे यांच्या शेतातील हरभरे या धान्याची चोरी दिनांक 19 फेब्रुवारी रोजी अज्ञात चोरट्यांनी केली होती. याबाबतची फिर्याद अनुराधा सगरे यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दिली होती. याबाबत जत व कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे व पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी शेतकऱ्यांचे धान्य चोरणाऱ्या चोरट्यांना शोधण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे चोरीच्या गुन्ह्याचा तपास करीत असताना DB पथकाच्या कर्मचाऱ्यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की जाधववाडी येथील तिघेजण धान्य चोरीतील संशयित असल्याची माहिती मिळाली. या तिघांना चौकशीसाठी ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता संशयित प्रमोद ढेरे, नंदकुमार सूर्यवंशी, जितेंद्र लांडगे या तिघांनी मिळून अनुराधा सगरे यांच्या शेतातील धान्य चोरले असल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. कवठेमहांकाळ पोलिसांनी चोरट्यांनी चोरलेले 700 किलो हरभरे धान्य हस्तगत केले असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.